दिवाळीच्या खरेदीची लगबग सुरू झाली असतानाच वाशी सेक्टर 15 येथील मराठा भवन हॉलमध्ये मराठा समाज नवी मुंबईतर्फे 13 ऑक्टोबरपासून भव्य ग्राहक मेळाव्याला सुरुवात झाली आहे. हा मेळावा 19 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या मेळाव्याचं उद्घाटन MSME Mumbai विभाग अध्यक्ष अजय नाईक यांच्या हस्ते संपन्न झालंय. या प्रसंगी प्रकाश नाईक, शशिकांत सुर्वे, कृष्णा सावंत, वसंत तरडे, रेखा कदम, प्रणाली कदम, सुनंदा राणे, उदय दळवी, विजय देशमुख, मंगला देशमुख, विजयलक्ष्मी मोरे, विजय वाळुंज, माजी नगरसेविका अंजली वाळुंज, अजय वाळुंज, शामराव महाडिक, अमरजा चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. तर मराठा समाजाच्या सांस्कृतिक मंडळ, महिला मंडळ आणि मुख्य कार्यकारिणीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर मान्यवरांनी दिवाळीसाठी आवश्यक असलेलं फराळ, आकर्षक कंदील, रांगोळीचे साहित्य, कपडे आणि विविध सजावटीच्या वस्तू अशा विविध स्टॉल्सना भेट दिली आणि महिला उद्योजकांशी संवाद साधून त्यांच्या उत्पादनांची प्रशंसा केली आणि त्यांचे मनोबल वाढवलंय. विशेष म्हणजे हे प्रदर्शन तळागाळातील महिला उद्योजकांसाठी आयोजित करण्यात आले. ज्या महिलांना महागड्या भाड्यांमुळे मोठ्या बाजारपेठा परवडत नाहीत, त्यांना संधी मिळावी म्हणून इथे अत्यंत कमी आणि वाजवी दरात स्टॉल्स उपलब्ध करून दिले आहेत, जे या उपक्रमाचे सर्वात महत्त्वाचे आणि उल्लेखनीय वैशिष्ट्य आहे. हे प्रदर्शन केवळ 2 ते 3 दिवसांचं नसून महिलांना जास्त वेळ मिळावा यासाठी तब्बल 7 दिवसांचं आयोजित करण्यात आलंय. महिला उद्योजिका व्यावसायिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात यासाठी याप्रसंगी उपस्थित अजय नाईक यांनी महिलांना विक्रीचे आणि मार्केटिंगचे अमूल्य मार्गदर्शन केलंय. तर स्वतः अजय नाईक हे प्रदर्शनानंतरही स्वतः पुन्हा येऊन प्रत्येक उद्योजिकेच्या विक्रीचा आणि अनुभवाचा सखोल आढावा घेणार आहेत. असा अनोखा आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा इतर कोणत्याही प्रदर्शनात होत नाही, हे मराठा समाजाच्या उपक्रमाचं मोठं यश आहे. या मेळाव्याच्या यशस्वी आयोजनामध्ये मराठा समाजाची सांस्कृतिक कमिटी, महिला मंडळ आणि मुख्य कार्यकारिणी यांचा महत्त्वाचा वाटा आहे. महिलांना आर्थिक बळ देणारा आणि त्यांना उद्योजिका म्हणून घडवणारा हा Navi Mumbai मराठा समाजाचा उपक्रम इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
ग्राहक मेळा जो आता भरवला आहे, ज्या प्रकारे ह्याचे जी नीव जी ठेवली गेली आहे की खूप स्वस्त दरामध्ये काउंटर्स दिले गेले आहेत. जे महिला आहेत, ज्यांना छोटे बिझनेसेस आहेत त्यांच्यासाठी हा खूप मोठा सपोर्ट आहे, खूप मोठा आधार आहे. तर ते आजपर्यंत केव्हाही मी तर कुठेही बघितलेलं नाही आहे की असं काही लेवलची गोष्ट झाली आहे. म्हणजे छोटी गोष्ट सांगायची म्हणजे जर स्टॉलचं भाडं 500 रुपयापेक्षा कमी असेल तर त्यांच्यावरती कसलाच भार नाही आहे आणि ते आता डोक्यात कसलंही टेन्शन न ठेवता माल चांगला दरात, चांगला माल स्वस्त दरात विकू शकतात आणि त्यांच्याकडनं ते दोन पैसे कमवू शकतात आणि गिरायकाचा फायदा होऊ शकतो. हे जे मांडलं गेलं आहे, हे जे सिस्टीम बसवली आहे ती आजपर्यंत केव्हाही मी तर माझ्या आयुष्यात बघितलेली नाही आहे. आणि माझं ऑल the best सगळ्या स्टॉल ओनर्सना आणि ऑर्गनायझर्सना, कारण हे जे आता छोट्या प्रमाणात चालू झालेला प्रकल्प आहे, हा वर्ष जशी जातील हा एवढा मोठा प्रकल्प होईल की ह्याच्यासाठी स्टॉलसाठी लोक लाईन लावतील की आम्हाला या प्रकारचं स्टॉल या एक्झिबिशनमध्ये हवं आणि ह्याचा फायदा खूप गरीब आणि चांगल्या लोकांसाठी होणारच आणि मराठा समाजासाठी एक खूप मोठा सपोर्ट आहे. तर हे बघून खूप बरं वाटतंय आणि मी सगळ्यांना धन्यवाद देतो की असे प्रकल्प चालू राहतील तर खूप फायदा होईल.
मराठा समाज NaviMumbai यांच्यातर्फे आयोजित मराठा भवन सेक्टर 15 वाशी या ठिकाणी एक दिवाळी च्या निमित्ताने महिलांसाठी खास करून स्टॉल्स उपलब्ध करण्यात आलेले आहे, ज्यामुळे घरगुती महिलांना एक व्यासपीठ मिळालेले आहे की त्यांचा जो घरगुती प्रोडक्ट जे बनवलेले आहेत किंवा ज्या गोष्टी त्या विक्री करू शकतात आणि ज्याच्यातून ते नफा कमवू शकतात, नफा घेऊ शकतात आणि आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा उत्कर्ष करू शकतात, असे व्यासपीठ त्यांना मराठा समाज NaviMumbai यांच्या माध्यमातून या ठिकाणी भेटलेले आहे. खरोखर मी आणि एकदम अल्प दरात, म्हणजे नॉमिनल फक्त 500 रुपयात त्यांना हे स्टॉल्स देण्यात आलेले आहेत. म्हणजे यामध्ये मराठा समाजाचा नफा कमविणे हा बिलकुल उद्दिष्ट नसून सर्वांसाठी हा जो हे व्यासपीठ आहे हे खुले आहे. त्यांचा महिलांचा उत्कर्ष, सर्वांगीण विकास हो, हेच एकमेव उद्दिष्ट या माध्यमातून आहे. या ठिकाणी जे ग्राहक या ठिकाणी जे भेट देणार आहे, या प्रत्येक ग्राहकाला काही ना काहीतरी एक गिफ्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे रोज दिवसभरामध्ये जे ग्राहक येतील यांच्यामध्ये एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे आणि त्यांनाही पारितोषिक देण्यात येत आहे. खरोखर हा स्तुत्य उपक्रम मराठा समाज नवी मुंबईतर्फे या ठिकाणी घेतला गेलेला आहे आणि नक्कीच याला सर्व नवी मुंबईकरांचा भरभरून पाठिंबा राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि नवी मुंबईतील सर्व नागरिकांना, जनतेला या ठिकाणी भेट देण्याचे मी आवाहन करतो.
महिलांना एक चांगलं व्यावसायिक व्यासपीठ उपलब्ध व्हावं त्या अनुषंगाने NaviMumbai मराठा समाजातर्फे खरं तर हे पहिलंच पाऊल टाकलं गेलेलं आहे आणि याला भरपूर असा प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर महिलांनी इथे त्यांचं जे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत ते त्यांनी इथे लावलेले आहेत आणि खूप असं कमी दरामध्ये मराठा समाज नवी मुंबईतर्फे ह्या सगळ्या महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. खरं तर सर्व ठिकाणी असे 2 किंवा 3 दिवसासाठी एक्झिबिशन्स ठेवले जातात, परंतु आपल्या इथे मराठा भवनमध्ये हे 7 दिवसासाठी एक्झिबिशन आहे आणि मला सर्व नवी मुंबईकरांना हे आव्हान करायचं आहे की सर्वांनी इथे येऊन या आपल्या भव्य अशा ग्राहक मेळाव्याला भेट द्यावी आणि सर्व महिलांना एक प्रेरणा द्यावी की त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना खरं तर थोडा असा हातभार लागेल. सर्व नवी मुंबईकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठा समाजातर्फे पहिल्यांदाच आपण ही ग्राहक पेठ इथे सुरू केलेली आहे. याचा उद्देश हा आहे की तळागाळातील महिला उद्योजिका ज्यांना व्यासपीठ किंवा बाजारपेठ मिळत नाही आणि बाहेर सगळीकडे अत्यंत दर जे आहेत भाड्यांचे ते खूप महाग आहेत, परवडणारे नाही आहेत, तर त्या सगळ्यांना संधी मिळावी. आणि बहुतेक एक्झिबिशन्स ही 2 ते 3 दिवसाचे असतात, पण आपल्याकडे मराठा समाजातर्फे जे आपल्या हॉलमध्ये आहे ते एक्झिबिशन 7 दिवसांचं आहे. अतिशय कमी वाजवी दरात हे स्टॉल दिलेले आहेत आणि महत्त्वाचं की आपल्या समाजाच्या माध्यमातून महिला उद्योजिका घडाव्यात, त्यांना गायडन्स मिळावं म्हणून आज विशेष करून आपल्याला श्री नाईक साहेब जे MSMEचे चेअरमन आहेत ते आले, खास करून बांद्र्यावरून ते आले आणि त्यांनी खूप सुंदर मार्गदर्शनही केलं आहे. आणि त्यांचा उद्देशही असाच आहे की महिलांना उद्योग सेल करता येत नाही म्हणजे त्यांना ते गायडन्स दिलं गेलं नाही आहे. त्यांचं प्रॉडक्ट खूप चांगलं असतं, पण या बाबतीत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी 7 दिवसानंतर सुद्धा ते स्वतः येऊन इथल्या प्रत्येक उद्योजिकेला काय अनुभव आला आणि कुठे कमी पडल्या का, सेल झाला की नाही याचा सुद्धा ते रिव्ह्यू घेतील. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. असं कुठल्याही एक्झिबिशन्समध्ये होत नाही, हे मराठा समाजाच्या एक्झिबिशनमध्ये पहिल्यांदा घडत आहे, त्याचं मला खूप कौतुक आहे. आणि विशेष म्हणजे हा जो ग्राहक पेठ जी भरवली गेली आहे त्यामध्ये सांस्कृतिक कमिटी आहे मराठा समाजाची, महिला मंडळ आहे, मुख्य कार्यकारिणी आहे, पण महत्त्वाचा रोल होता तो सांस्कृतिक कमिटीचा होता. त्या प्रत्येकाने अत्यंत खूप कष्टाने, मेहनतीने आणि सगळा रिव्ह्यू घेऊन कसं एक्झिबिशन एक्सलंट करता येईल या दृष्टीने प्रयत्न केले, याचंसुद्धा खूप कौतुक आहे. पण विशेष म्हणजे मला नवी मुंबईतील, वाशीतील सगळ्या सेक्टर्समधील जे ग्राहक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना नम्र विनंती आहे की हा पहिला प्रयत्न मराठा समाजाने केलेला आहे आणि वाजवी दरात इथं उपलब्ध असलेल्या विविध प्रॉडक्ट्सची त्यांनी भरघोस खरेदी करावी आणि ह्या नवीन उद्योजिका ज्या घडत आहेत किंवा उद्योग करतायत त्यांना मनापासून प्रोत्साहन द्यावं. मी सगळ्यांचं कौतुक करते आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा देते.
Bureau report, Navi Mumbai network.